ठिकाणी जे जे फलटण तालुक्यामध्ये साखरवाडी एक असं एक नामांकित गाव आहे की त्या गावाचा इतिहास पुरातन काळापासून आल्यापर्यंत चालत आहे. अशा गावामध्ये प्रत्येक ठिकाणी दलित चळवळीतली कुटुंब असतात आणि हे फलटण तालुका हे दलित चळवळीसाठी आरक्षित असणारं एक आमदारकी लेवलला, विधानसभा लेवलचं हे राजकारण असणारं गाव म्हणजे फलटण तालुका आहे. या मायभूमीमध्ये, या कर्मभूमी भूमीमध्ये आज साखरवाडी यासारख्या गावामध्ये समाजाला ज्या बाबासाहेबांच्या नावावरती अख्ख्या भारत देशाचा सातबारा आहे, त्या सातबारा असून सुद्धा आज बाबासाहेबांच्याच लेकरांना बाबासाहेबांसाठीच जागा मागावी लागते, अशी ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर गेली एकोणीसशे नव्याण्णव सालापासून हे प्रशासनाला मागणी करत आहे, तरी प्रशासन यांना आजपर्यंत जागा देत नाही आहे. तरी बहुजन समाज पार्टी या माध्यमातून फलटण तालुक्याच्या पूर्व कमिटी आणि सातारा जिल्ह्याच्या कमिटीकडून आम्ही यांचे आंदोलन पुऱ्या समाजाला आणि दलित चळवळीतल्या पूर्ण बौद्ध आणि जे आपली एस सी कॅटेगरीतली सर्व तमाम बांधव आहेत, ते त्यांच्या सर्व बांधवांच्या मागणीला परिपूर्णपणे बहुजन समाज पार्टी राज्य लेवल ते केंद्र शासनपर्यंत जाण्यासाठी आम्ही परिपूर्ण पूर्णपणे त्यांना पाठिंबा देत आहोत. भारतीय संविधानाच्या नियमानुसार संविधानाच्या नियमानुसार तिथे संविधानाची जनजागृती होण्यासाठी हे बाबासाहेबांच्या समाजातल्या प्रत्येक बांधवांना एकत्र येण्यासाठी जे उपक्रमाचं जे केंद्र आहे ते मागणी मा- मागत असताना सुद्धा ते आपल्याला दिलं जात नाही आहे. अशा अ, साखरवाडीतल्या कुटुंबांना आम्ही हे अ, देत आहे. बहुजन समाज पार्टीकडून त्यांना जाहीर पाठिंबा आमचा देत आहे.